नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये शिळ्या पोळ्यापासून खमंग कुरकुरीत अशी भाकरवडी करणार आहोत. कधीतरी शिळ्या पोळ्या उरतात, त्यापासून नेहमीचा नेहमीचा पोळ्याचा कुस्करा खाऊन कंटाळा येतो, म्हणून आपण आज नवीन रेसिपी घेऊन आलेलो, ती म्हणजे शिळ्या पोळ्यापासून खमंग कुरकुरीत अशी भाकरवडी. इथे माझ्या 4 पोळ्या संध्याकाळच्या उरलेल्या आहेत. तर आता आपण काय करूया, सर्वात पहिल्यांदा वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 4-5 मिरच्या टाकायच्या हिरव्या, अद्रकचा तुकडा घालायचा, लसूण पाकळ्या घालायच्या आणि झाकण लावून आपल्याला मिक्सरला हे जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही असं वाटून घ्यायचं आहे. तर आपलं वाटून झालेलं आहे. आता इथे काय करायचं, इथे एक मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. इथे मी हरभऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. तर इथे मी 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट थोडं कमीच घालायचं, कारण याच्यामध्ये आपण मिरचीचं वाटण घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा हिंग घालायचं, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर घालायचे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, थोडंसं हातावर कुस्करून घालायचं आहे आणि 1 चमचा तीळ घालायचे. तिळानं आपली खमंग लागते ही भाकरवडी. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे सगळं असं आपल्याला जिन्नस चमच्याने सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पिठामध्ये हे जिन्नस मिसळले पाहिजे. तर आता काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त एकदमच पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि घट पण नाही, जसं आपण भज्यासाठी पीठ कालवतो तसं पीठ कालवायचं आहे. तर हे बघा, स्मूथ असं हे पीठ आपलं भिजून झालेलं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आपल्याला. तर आता काय करायचं, हे पीठ तर तयार आहे. आता आपल्याला पोळी घ्यायची आणि त्यावर हे सगळं टाकून मिश्रण एकसारखं पांगून घ्यायचं आहे आपल्याला. कढीपसरक आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. मिश्रण लावून झालं की असा चपातीचा video मध्ये दाखवला जसा रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा, मी असं अलीकडल्या याने दाबून घेतलेलं आहे. तर इथे मी सगळ्या अशा ह्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत, चार पोळ्या. यामध्ये सगळं असं वाटण लावून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, आपल्याला याला पोळ्याला वाफवून घ्यायचे. इथे मी छिद्र असलेली चाळणी घेतलेली वाफवण्यासाठी. तर यामध्ये काय करायचं, आता आपल्याला पोळ्या ठेवून द्यायच्यात ह्या मिश्रण लावलेल्या. तर हे बघा, इथे मी चारही पण पोळ्या अशा ठेवून दिलेल्या आहेत. तुम्ही प्लेटमध्ये पण असं उकडू शकतात. इथे मी जाळी असलेली चाळणी घेतलेली. तर आता इथे गॅसवर मी पातेलं ठेवलेले आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी 2 ग्लास पाणी घातलेले, आपल्याला पोळ्या वाफवण्यासाठी पाणी लागणार आहे. तर आता ही चाळणी आपल्याला यावर ठेवायची आणि आपल्याला 5 ते 7 मिनटं हे पोळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर यावर मी प्लेट झाकून ठेवलेली आहे. प्लेट आपल्याला वाफ न जाती ठेवायची आहे. तर 5-7 मिनटं लागतात आपल्याला पोळ्या वाफवायला. तर 5 ते 7 मिनटं झालेले आहेत, आपल्या पोळ्या वाफल्या का नाही बघूया आपण. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता इथे प्लेट काढून बघायची आहे आपल्याला पोळ्या वाफल्यात का नाही. मस्त अशा आपल्या ह्या पोळ्या वाफल्या आहेत बघा. तर इथे प्लेट आपल्याला ही काढून घ्यायची आहे खाली.
तर या सर्व पोळ्या आता आपल्याला गार करून घ्यायच्या. तर थंड झाले की मगच याच्या आपल्याला कापून घ्यायच्यात भाकरवडी. तर इथे गार झालेल्या आहेत बघा, इथे मी काढून घेत आहे. तर थोडं चिटकत आहेत एकूण एकीला, कारण वाफलेले असतात आणि बेसन पीठ लावलेले आहे मधात. तर हे बघा आपल्या पोळ्या काढून झालेल्या आहेत. आता आपण गॅसवर कढई ठेवूया आणि त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. आपण भाकरवडी कट करतो तोपर्यंत आपलं तेल गरम होते. तर इथे आता चाकून आपल्याला भाकरवड्या कट करायच्या. आता छोट्या छोट्या आकारात आपल्याला ही भाकरवडी कट करून घ्यायची एकसारखी. तर बघा किती मस्त अशी ही वाफून झालेली आहे भाकरवडी आपली. आता याला कुरकुरीत आपल्याला अशी तळून घ्यायची. सगळ्या अशा भाकरवड्या आपल्या कापून झालेल्या आहेत. बघा किती मस्त अशी भाकरवडी झालेली आहे बघा ही. तर आता तेल पण आपलं गरम झालेलं आहे, यामध्ये आपल्याला भाकरवडी सोडायची आणि खरपूस अशी आपल्याला तळून घ्यायची. तेल आपल्याला जसं पुरी तळतो तसं गरम करायचं आहे आणि त्यामध्ये भाकरवडी टाकली की मिडियम गॅसवर आपल्याला ह्या खरपूस होत तर तळून घ्यायच्या. आता तर एकसारखं आपल्याला हे आलटीपलटी करून खरपूस अशा ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या. आता कुरकुरीत आणि खमंग अशी भाकरवडी होती. तुम्ही पण शिळ्या पोळ्या उरल्या अशी नवीन रेसिपी करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. आमच्या इथे तर खूपच सगळ्यांना आवडली. तर बघा अशी मस्त अशी आपली खमंग कुरकुरीत भाकरवडी तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करा. चॅनलवर नवीन असतात तर चॅनलला subscribe करा. तर तिळानं आपल्या वडी खूप खमंग लागते, म्हणून आवर्जून तिळ टाका. बघा किती कुरकुरीत पण अशी झालेली आहे ही भाकरवडी. तर अशाच नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.